सकल धनगर समाजाकडून अनुसूचित जमाती आरक्षण अंमलबजावणीकरता नाशिक रोड येथे रास्ता रोको करण्यात आले. सोमवारी तेवीस सप्टेंबरला दत्त मंदिर नाशिक पुणे महामार्गावर सकल धनगर समाजानं अनुसूचित जमाती आरक्षण अंमलबजावणीकरता रास्ता रोको आंदोलन केलं. यामुळे पुणे मार्गावरील वाहतूक बऱ्याच कालावधीकरता विस्कळीत झाली होती. धनगर समाज हा मुळातच आदिवासी यादीमध्ये छत्तीस क्रमांकावर असून फक्त उच्चारणात आणि लिहिण्यात बरोडाचे बडोदा व्हावे असं धनगरांचं धनगड झालंय. शासनाला ही चूक दुरुस्ती करून फक्त आदेश काढायचा आहे. सदर आरक्षण अंमलबजावणीमुळे मूळ आदिवासी आरक्षणावर कुठलाही परिणाम होणार नसल्याचं धनगर समाजाचं म्हणणं आहे. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्ग एक तास रोखून धरल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. या प्रसंगी महसूल विभाग, पोलीस अधिकारी, पोलीस फाटा तैनात होता. या प्रसंगी सामाजिक क्षेत्रातील समाधान बागल, विनायक काळदाते, ज्ञानेश्वर ढेपले, नवनाथ ढगे, सदाशिव वाघसाहेब, किशोर वाघ, नितीन धानापुणे, राजाभाऊ पोथरे, सोमनाथ गायकवाड, कल्पेश शिंदे, वैभव रोकडे, अण्णासाहेब सापनार, देवराम रोकडे, राजाभाऊ बादाड, भूषण जाधव, भाऊलाल तांबडे, खंडेराव पाटील, बापूसाहेब शिंदे, रामेश्वर खानपाटेसह आंदोलनात असंख्य धनगर समाज बांधव सामील होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकर आणि खऱ्या अर्थानं राज्यकर्ती शेख श्री कशी असावी ती पुण्यश्लोक अहिल्याराणी होळकर यांना मानाचा मुजरा करतो. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, दिघे साहेब आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून समाजाची सेवा कशी करायची असं महान कार्य या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि त्यांच्या सरकारमध्ये सर्व मंत्री आणि सरकारला मी नम्रपणे सांगू इच्छितो, विनंती करू इच्छितो, माझ्या महाराष्ट्रातील तमाम भोळ्या भाबड्या समाजाची, मायबाप जनतेची, आमच्या लेकरांची नम्रपणे आपल्याला निवेदन आणि विनंती आहे साहेब, महाराष्ट्रामध्ये, सबंध महाराष्ट्रामध्ये पंढरपूरला आमची सहा लोक उपोषण करतात, तेरावा दिवस आहे, त्यांची प्रकृती खालावली आहे. लातूरमध्ये उपोषणाला बसलेली मंडळी. आणि असं असताना आज राज्यभर आमच्या धनगर समाजानं शांततेच्या मार्गानं येऊन संयमानं अतिशय शांततेनं सर्वांच्या सोबत जाऊन लोकांना आणि सरकारना सरकारला विनंती करण्यासाठी साहेब आम्ही आलो आहोत, रस्त्यावर उतरलो आहोत. आणि साहेब आम्हाला विश्वास आहे हा उपेक्षित समाजाला न्याय देण्याचं काम आपण कराल. आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा वाढल्या आहे साहेब. आम्हाला आदिवासी बांधवांचं काही नकोय साहेब.
अरे विरोधकांना विनंती करतो मी, विरोधकांना या आदिवासी आणि धनगरांमध्ये भांडणं लावू नका. या मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो, आदिवासी बांधवांची विनंती विनंती करतो आदिवासी बांधवांना, बांधवांना तुमच्या आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही, कुठलाही विषय नाही. तुमचं साठ टक्के साडेसात टक्के तुम्हालाच राहू द्या. आमचा शासनाला एकच विनंती आहे, आमचा रचा डा रचा ड जसा पेशवे काळामध्ये धचा मा कुणी केला हा सबंध भारताला माहिती आहे, सबंध विश्वाला माहिती आहे. त्याच पद्धतीनं मी जाहीरपणे सांगतो, धनगर समाजावर विशेष करून प्रेम करणारे आणि खऱ्या अर्थाने या देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेबांना ही पवार कालामध्ये पवार कालीन रचा ड कसा केला असा धनगर बांधवांचा आपल्यावर आरोप आहे. आणि खऱ्या अर्थानं या सरकारला धन्यवाद देईल. न्यायाची भूमिका सत्तर वर्षापासून वंचित असलेल्या लोकांना शासनानं रचा ड एक कुटुंब शोधून काढलं, ते आमचेच पाहुणे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खिल संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलांब्रीच्या बाजूला एक फुल्लारे कुटुंब आहे, ते आमचे कुटुंब, ते आमचंच कुटुंब आहे साहेब, ते पण धनगर आहे. परंतु त्या कसा असतं गोलमाल कसा करतात, तो रचा ड केला आणि या उपेक्षित लाखो करोडो लोकांची कशा कशा पद्धतीने हेळसांड केली याचं ज्वलंत उदाहरण आहे. म्हणून विरोधकांना सांगतो, तुम्हाला देता तर नाही आलं पण भांडणं लावू नका. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो, साहेब साहेब छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण मावळा आहात, बाळासाहेबांचे शिवसैनिक आहात, दिघे साहेबांचे शिष्य आहात. कारण साहेब आपण या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं एक विजयाची नांदी केली, ती महाराष्ट्रातील लेक लाडकी असन, महिलांचा सन्मान असन, मुख्यमंत्री लाडकी बहीण असन, या गोरगरीब कुटुंबांना साहेब आपण न्याय दिलाय. त्याच पद्धतीने हा धनगर बांधव ही मायबाप जनता आमची खूप गोरगरीब आहे, खूप उपेक्षित आहे साहेब, खूप अन्यायग्रस्त आहे, खूप पीडित आहे साहेब. आम्हाला विश्वास आहे तुम्ही हा जी आर काढावा, रचा ड ते शुद्धीपत्रक काढावं आणि धनगर जे काय आणि सर्व महाराष्ट्र राज्याच्या वतीनं सर्व विभागीय आयुक्त, राज्याचे सर्व तहसीलदार यांना आपण एक जी आर काढावा आणि या धनगरांना दाखला मिळावा आणि आमच्यावरचा अन्याय आपण न्याय करावा, अन्याय दूर करावा, न्याय करावा असं तमाम महाराष्ट्र समाजाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. धन्यवाद साहेब.